मित्रांनो, मोठं शरीर, मोठं नाव किंवा डामडौल असणं म्हणजेच यश मिळणारच असं तुम्हालाही वाटतं का? पण खरी ताकद कुठे आहे? आजची कथा आहे एका ठेंगण्या पण विद्वान बोधिसत्वाची, ज्याने दाखवून दिलं की डामडौल नव्हे तर कौशल्य आणि शहाणपण यश मिळवून देतं. चला तर मग कथा बघूया. आजच्या कथेचे नाव आहे डामडौलाने यश मिळत नाही. एकदा आमचा Bodhisattva औदिच्य ब्राह्मण कुळात जन्मला होता. लहानपणी धनुर्विद्येचा त्याला फार नाद असे. वयात आल्यावर तक्षशिलेला जाऊन एका मोठ्या प्रसिद्ध आचार्यांपाशी त्याने युद्धकलेचे आणि वेदांचे उत्तम ज्ञान संपादिले. Bodhisattva या जन्मी जरा ठेंगू होता व पुढल्या बाजूला वाकलेला होता, त्यामुळे त्याला छोटा धनुग्राह पंडित असे म्हणत असत. गुरुग्रही शिल्पकलेचे अध्ययन करून झाल्यावर त्याने असा विचार केला की मी जर कोणत्याही राजापाशी माझ्या उपजीविकेसाठी गेलो तर माझे ठेंगू शरीर पाहून त्या राजाचा विश्वास मजवर बसणार नाही. तो म्हणेल की अशा ठेंगू शरीराने तू काय पराक्रम करणार आहेस? तेव्हा दुसऱ्या काही उपायाने आपली उपजीविका केली पाहिजे. एके दिवशी Bodhisattva चांगला एक हट्टाकट्टा मनुष्य मिळविण्याच्या उद्देशाने फिरत असता त्याला भीमसेन नावाचा एक कोष्टी आढळला. नावाप्रमाणेच त्याचे शरीर होते. त्याला पाहून Bodhisattva म्हणाला, तुझे नाव काय? कोष्टी म्हणाला, माझे नाव भीमसेन. Bodhisattva म्हणाला, तुझे नाव व शरीर ही दोन्ही इतकी चांगली असता तू हा कोष्ट्याचा धंदा का पत्करलास? कोष्टी म्हणाला, काय करावे, याशिवाय दुसरी कोणतीच कला मला माहीत नाही. Bodhisattva म्हणाला, माझे जर ऐकशील तर उपजीविकेचा उत्तम मार्ग मी तुला दाखवून देईन. या साऱ्या जंबूद्वीपात माझ्यासारखा धनुविद्या कुशल असा दुसरा माणूस नाही. परंतु माझ्या या ऱ्हस्व देहामुळे राजद्वारी जाऊन राजाश्रय मागण्याची मला छाती होत नाही. पण तुला पुढे करून राजाजवळ गेलो असता तुझ्या भक्कम शरीरावर राजाचा तेव्हाच विश्वास बसेल. मला तू आपला मदतनीस म्हणून ठेवून घे व आपण स्वतः मोठा धनुर्विद्या निष्णात आहे असे राजाला सांग. प्रसंग पडलाच तर मी आपल्या कौशल्याने राजाचे समाधान करीन. ही गोष्ट भीमसेनेला पसंत पडली. ते दोघे वाराणसीच्या राजाला भेटले. राजाने भीमसेनाच्या शरीरावर प्रसन्न होऊन दरमहा 2000 कार्षापण वेतन देऊन आपल्या पदरी ठेवून घेतले. Bodhisattva भीमसेनेचा मदतनीस म्हणून राहिला. एके दिवशी एका दांडग्या वाघाने जंगलातील रस्ता ओसाड पडला अशी बातमी आली. तेव्हा राजाने वाघाला मारण्याच्या कामी भीमसेनेची योजना केली. बिचारा भीमसेन वाघाचे नाव ऐकल्याबरोबर गांगरून गेला व बोधिसत्वाला म्हणाला, पंडिता, आता या संकटातून पार पाडण्यासाठी तुलाच मजबरोबर गेले पाहिजे. Bodhisattva म्हणाला, माझ्या जाण्याचे प्रयोजन दिसत नाही. हे काम तुलाच करिता येण्यासारखे आहे. भीमसेन म्हणाला, पण गृहस्था, वाघ पाहिल्याबरोबर माझी गाळण उडून जाईल. आजन्मात मी वाघाची शिकार केली नाही.
आणि आता तू मला एकटा पाठवून फजिती करू पाहतोस की काय? किंवा माझ्यापेक्षा देखील तू भित्रा आहेस? Bodhisattva म्हणाला, तुझ्या शंका व्यर्थ आहेत. वाघाची शिकार करणे मोठेसे काम नाही. मी तुला एक लहानशी युक्ती सांगतो. तिच्या योगे वाघ आपोआप मारला जाईल व सगळे श्रेय मात्र तुला मिळेल. ज्या अरण्यात वाघ आहे त्या आसपासचे काही धनुग्राहक लोकांना घेऊन तू वाघाला मारण्यासाठी जा आणि झुडपातून वाघ बाहेर पडल्याबरोबर एका झाडाचा आश्रय करून दडून बस. ते ग्रामवासी लोकच त्या वाघाला ठार मारतील. जेव्हा वाघ मेल्याची ओरड होईल तेव्हा जंगलातील एक बळकट वेल तोडून पुढे हो व त्या लोकांना म्हण की तुम्ही हा वाघ कोणाच्या हुकमेने मारला? मी या वाघाला जिवंत बांधून राजाजवळ नेण्यासाठी जंगलात शिरलो असता तुम्ही एकाएकी या वाघाला बाण मारलात. हे योग्य केले नाही. ते लोक घाबरून जाऊन चूक झाल्याबद्दल तुमची क्षमा मागतील आणि राजाला आपला अपराध न कळविण्याबद्दल तुम्हाला काही पारितोषिकही देतील. Bodhisattva ने शिकविल्याप्रमाणे भीमसेनाने सर्व काही केले व वाघ मारल्याचे श्रेय मिळविले. पुढे अशाच एका अरण्यात गवा उठला होता. त्याने तो मार्ग ओस पडला. राजाच्या कानी लोकांची कागाळी आल्यावर राजाने भीमसेनाची गव्याला मारण्याच्या कामी नेमणूक केली. तेव्हा पहिल्याच युक्तीने भीमसेनाने तिकडे लोकांना फसवून व इकडे आपणच गवा मारिला असे सांगून राजाकडून पुन्हा बक्षीस मिळविले व तो गर्वाने इतका फुगून गेला की आपण Bodhisattva पेक्षा पुष्कळ पटीने शूर आहोत असे त्यास वाटू लागले. काही काळ लोटल्यावर त्या राजावर दुसरा एक राजा स्वारी करून आला. राजाने भीमसेनाची परराज्याचा पराभव करण्यासाठी सेनापतीच्या जागी नेमणूक केली. तेव्हा Bodhisattva ला न विचारता शस्त्रास्त्रांनी सज्ज होऊन आणि हत्तीच्या अंबारीत बसून सर्व सैन्यासह वर्तमान तो शत्रूवर चाल करून गेला. Bodhisattva ला त्याचे शौर्य माहीत होते. आजपर्यंत राजाचे आपण अन्न खाल्ले व त्या प्रसंगी राजाला मदत न करिता भीमसेनाच्या भरवशावर राहिल्यास पुढे काय गती होणार हे तो जाणून होता. म्हणून तो भीमसेनाच्या अवज्ञेला न जुमानिता त्याच्या मागे अंबारीत बसून युद्धभूमीवर गेला. परसेना पहिल्याबरोबर भीमसेनाला घाम सुटला. शरीर कापायला लागले व तेथल्या तेथेच त्याने देहधर्म केला. Bodhisattva ने त्याला सावरून धरिले नसते तर तो हत्तीच्या पाठीवरून खालीच पडला असता. ही त्याची दुर्दशा पाहून Bodhisattva त्याला म्हणाला, नुकताच तू मोठ्या शौर्याच्या गोष्टी सांगत होतास. माझी देखील तू गर्वाने अंध होऊन अवज्ञा केलीस आणि आता तुझी अशी दुर्दशा का व्हावी? तुझ्या बोलण्यात आणि कृतीत किती फरक आहे बरे. भीमसेन म्हणाला, झालेली गोष्ट होऊन गेली, पण या प्रसंगी मलाच नव्हे तर या सर्व सेनेला आणि आमच्या राजाला संकटातून पार पाडणारा तुझ वाचून दुसरा कोणीच नाही. आता माझ्या अपराधाची क्षमा करून आम्हा सर्वांना जीवनदान दे. बोधिसत्वाने त्याला हत्तीवरून खाली उतरविले, स्नान वगैरे घालून दुसरे कपडे देविले व स्वतः सेनाधिपत्य स्वीकारून तो युद्धाला पुढे सरसावला. Bodhisattva युद्धकलेत अत्यंत निपुण असल्यामुळे परराजाचा पराभव करण्यास त्याला आयास पडले नाहीत. एवढेच नव्हे, त्याने त्या राजाला जिवंत पकडून आपल्या राजासमोर नेले. त्यावेळी राजाला बोधिसत्वाची खरी किंमत समजली. राजाने त्याचा बहुमान केला व सेनापती पदावर त्याची कायमची नेमणूक केली. Bodhisattva तेव्हापासून सर्व जंबूद्वीपात छोटा धनुग्राह पंडित या नावाने प्रसिद्धीस आला. त्याने भीमसेनाचा त्याग न करिता मरेपर्यंत त्याला उदरनिर्वाहापुरते वेतन दिले. धन्यवाद. तर मित्रांनो, या कथेतून आपल्याला शिकायला मिळतं की खरी ताकद बाह्य रूपात नसते, तर आपल्या ज्ञान, कौशल्य आणि चिकाटीत असते. जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अजून अशाच प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.